जुलै महिन्यात झालेल्या पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस ठाकरे गटाचे आमदार अनिल परब चांगलेच गाजवतात. गृहराज्यमंत्री yogeshkadam यांच्यावर गंभीर आरोप करत yogeshkadam यांच्या मातोश्री म्हणजे ज्योती कदम यांच्या नावे कांदिवलीतील सावली डान्स बारवरून त्यांनी संपूर्ण सभागृह डोक्यावर घेतलेलं असतं. आरोप करताना अनिल परब म्हणतात, कांदिवली येथे सावली बार आहे, तिथे पोलिसांनी धाड टाकली, त्यावेळी 22 बारबाला पकडल्या गेल्या. 22 बारबाला, 22 कस्टमर आणि 4 कर्मचाऱ्यांना पकडण्यात आलं आणि या ठिकाणी कस्टमरवर गुन्हा दाखल झाला असून पोलीस पंचनामा करतायत. त्या बारचे परमिट हे ज्योती ramdaskadam यांच्या नावे आहे आणि त्या गृह राज्यमंत्र्यांच्या म्हणजेच yogeshkadam यांच्या मातोश्री आहे. आता ही घटना समोर येताच गृह राज्यमंत्र्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी देखील अनिल परबांनी त्यावेळी सुरू केली. एकीकडे लाडक्या बहिणीचा तुम्हाला आशीर्वाद आहे आणि दुसरीकडे तुम्ही आया बहिणींना डान्स बारमध्ये नाचवता. आजच्या आज गृहराज्यमंत्री यांचा राजीनामा घ्यावा. अजितदादा, तुम्ही योग्य ती कारवाई कराल. जे मुख्यमंत्री आज कारभार सांभाळतात त्यांनी गृहराज्यमंत्री यांचा राजीनामा घेतला पाहिजे. जर कारवाई झाली नाही तर सरकारचा पाठिंबा आहे हे सिद्ध होईल, असे देखील अनिल परब त्यावेळी म्हणतात. पुढे ते म्हणतात की सध्या शर्मेने मान खाली जात आहे. बिहारमध्ये म्हणतायत की तुमचा महाराष्ट्र बिहार झालाय का? गृहराज्यमंत्र्यांकडून कायदे तुडवले जात असतील तर मुख्यमंत्र्यांच्या कामावर प्रश्न आहे, असा हल्लाबोलही त्यावेळी त्यांनी केला आणि अनेक खलबलजनक माहिती जी आहे ती समोर आली. पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांचेच मंत्री अडचणीत आले. म्हणजे या अगोदर संजय शिरसाट, संजय राठोड, संजय गायकवाड हे वेगवेगळ्या वादात सापडलेले एकनाथ शिंदे यांचेच मंत्री असताना गृहराज्यमंत्री yogeshkadam हे देखील अडचणीत सापडतात. मात्र या सगळ्यानंतर देखील एकनाथ शिंदे यांचे नेते मंडळी आणि स्वतः eknathshinde yogeshkadam यांची पाठराखण करतात. रत्नागिरीमध्ये केलेल्या भाषणात ramdaskadam म्हणतात, सध्या आरोप करायचे आणि राजीनामा मागायचा असा प्रकार सुरू आहे. एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांना बदनाम करण्याचं कटकारस्थान कुठेतरी रचलं जात आहे का अशी शंका माझ्या मनात आहे. पुढे ते म्हणतात, या प्रकरणाशी खोलाशी जावे लागेल. आम्ही डान्स बार चालवणारे नाही, आम्ही तरुणांना रोजगार देणारे आहोत. आणि अनिल परबांचं नाव घेऊन कदम म्हणतात, कोण तो अनिल परब? सभागृहात 35ची नोटीस दिल्याशिवाय कुणावरही आरोप करता येत नाही हा नियम आहे. सभापतींना आदल्या दिवशी सर्व कागदपत्रे दिल्याशिवाय त्यांच्या परवानगीशिवाय आरोप करता येत नाही. मग हे मॅनेज कसं झाले असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला ramdaskadamांनी. पुढे याच वेळी एकनाथ शिंदे यांनी देखील yogeshkadam यांची पाठराखण करत म्हटलं, एक चोर जर दुसऱ्याला चोर म्हणायला लागलं तर कसं व्हायचं? कफन चोर, डांबर चोर, खिचडी चोर, मिठातला गाळ चोर. मी आपल्याला सांगतो योगेश, काही चिंता करू नका, डिस्टर्ब होण्याचं कारण नाही. काम करायचं आणि अख्खी shivsena आणि हा एकनाथ शिंदे खंबीरपणे तुझ्या मागे उभा असल्याचं त्यांनी वक्तव्य केलं एकनाथ शिंदे यांनी.
आता या संपूर्ण प्रकरणात एकनाथ शिंदे यांनी योगेश कदमांची बाजू घेतली असली तरी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी डान्स बारवरून गंभीर आरोप केले. एकनाथ शिंदे यांच्याच ठाण्यात 15 डान्स बार असल्याचं त्यांनी एका वृत्तवाहिनीला म्हटलं असून या प्रकरणात काय नवी माहिती आहे हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. अंजली दमानिया यांनी जेव्हा हा लेडीज डान्स बारचा विषय समोर आला त्यावेळी त्यांनी गृहराज्यमंत्री yogeshkadam यांच्या आईच्या नावावर असलेल्या डान्स बारची झाडाझडती केली असं देखील सांगण्यात येत होतं. yogeshkadam यांच्या सावली बारची सत्यता बघण्यासाठी आणि खरी परिस्थिती समजून घेण्यासाठी 23 जुलैला ते कांदिवली येथे जाऊन आले आणि एकनाथ शिंदे सावली बारबद्दल त्यांच्या आमदारांकडून मंत्रिपदाचा राजीनामा घेणार का असा प्रश्न देखील त्यांनी 24 जुलैला दुसऱ्याच दिवशी ट्विटच्या माध्यमातून उपस्थित केला होता. म्हणजे अगोदरचा जो विषय आहे की मी तिकडे जाणार आहे हा देखील त्यांनी विषय ट्विटमध्ये मांडला. तो ट्विट तुम्हाला हा दिसेल तुमच्या स्क्रीनवरती. आणि पुढे दुसऱ्याच दिवशी त्यांनी प्रश्न देखील उपस्थित केला की मंत्रिपदाचा आमदारांचा या मंत्रिपदांचा राजीनामा घेणार आहेत का. आता या सगळ्यामध्ये अंजली दमानिया यांनी योगेश कदमांबद्दल बोलताना TV9ला प्रतिक्रिया दिली. yogeshkadam जेव्हा पहिल्यांदा त्यांना भेटले होते तेव्हा त्यांना तो माणूस व्यवस्थित वाटला, पण वडिलांच्या काही मेहरबान्यांमुळे अनेक गोष्टी होत असतात असे दमानिया यांनी त्या पत्रकाराला, TV9च्या पत्रकाराला त्यांची प्रतिक्रिया देताना म्हटलं. पुढे ते म्हणाले, सावली बारमध्ये जेव्हा दमानिया यांनी स्वतः जाऊन तिथला परवाना बघितला आणि FIR वाचला त्यात ज्योती कदम यांच्या नावाने परवाना असल्याचं त्यांनी म्हटलं. आणि हा परवाना जर त्यांना कोणाला द्यायचा होता, म्हणजे दुसऱ्याला द्यायचा होता, तर तो परवाना रद्द करून नंतर नवीन काढणं गरजेचं असतं, पण तसं काही झालेलं नाहीये ही वस्तुस्थिती जी अंजली दमानिया यांनी त्या दरम्यान त्या प्रतिक्रिया दरम्यान सांगितली. याबाबत स्पष्टीकरण देताना त्यांनी अजून काही एक महत्त्वाची गोष्ट सांगितली. त्यामध्ये त्यांनी म्हटलं की कंटिन्युएशन ज्याला आपण म्हणतो कंटिन्यू इन ॲग्रीमेंट, हे दुसऱ्याच्या नावाने बारच्या मार्फत, बारच्या तरी गोष्टीमार्फत ते करता येत नाही किंवा बारच्या संबंधित जर एखाद्या ॲग्रीमेंट कंटिन्युएशनमध्ये बनवायचं तर ते करता येत नाही अशी माहिती त्यांना वकिलांनी दिली आहे असं दमानिया यांनी सांगितलं. या व्यतिरिक्त 2 बार्सची माहिती त्यांच्याकडे असल्याची, म्हणजे ह्या बारच्या व्यतिरिक्त 2 बारची माहिती देखील त्यांच्याकडे असल्याचं त्यांनी म्हटलं आणि यावर देखील त्यांनी दमानिया यांनी काम करत असल्याचं सध्या सांगितलेलं आहे. म्हणजे त्यावरती ते अजून रिसर्च करतायत, कुणाचं काय आहे प्रकरण ते अजून पाहतायत. हे प्रकरण नीट उघड झाल्यानंतर बाकीचे डिटेल्स ते बाहेर काढतील असं त्यांनी सध्या म्हटलेलं आहे. आता दमानिया यांच्या या वक्तव्यावरून कुठंतरी या डान्स बारच्या प्रकरणातून काढता पाय घेणं सुरू आहे का, म्हणजे जसं त्यांनी सांगितलंय ती कंटिन्युएशनमध्ये आपल्याला देता येत नाही, बारचं जर काही एग्रीमेंट असेल तर तो तुम्हाला रद्द करावा लागतो. म्हणजे हा रद्द करण्याचा प्रकार कुठेतरी सुरू होता का किंवा असे काही डिटेल्स त्यांच्याकडे आलेत का, हा देखील प्रश्न आहे. आणि त्यामुळे या डान्स बारच्या प्रकरणातून आता काढता पाय घेणं सुरू आहे का असा देखील प्रश्न निर्माण झालाय. याशिवाय दमानिया म्हणाले की एकनाथ शिंदे मागे एकदा अधिवेशनात म्हणाले होते की मी 50 डान्स बार जे आहेत ते बंद केले. आत्ताच्या घटकेला मी गृह मंत्रालयाकडे 15 डान्स बारची लिस्ट पाठवली आहे जी सर्रासपणे ठाण्यात चालतात. त्याच्या व्हिडिओ सकट, डिटेल सकट मी हे गृह मंत्रालयाकडे पाठवलंय असं वक्तव्य अंजली दमानिया यांनी केलंय. आणि हे डान्स बार शिंदेंच्या ठाण्यात चालतात आणि एका वेळेस 40 ते 50 बायका नाचतात याचे व्हिडिओ देखील त्यांनी गृह मंत्रालयाकडे पाठवलेत असा उलगडा त्यांनी केला. आणि या जागेवर रेड झाल्यावर एकनाथ शिंदे काय बोलतात, काय वागतात आणि खरं काय आहे परिस्थिती ते सगळं जाहीर होईलच, हे महत्त्वाचं वक्तव्य जे आहे ते दमानिया यांनी आता सद्यस्थितीत केलेलं आहे. दमानिया यांनी दिलेल्या माहितीनुसार हे डान्स बारचे कायदे सांगतात, या सगळ्या डान्स बारचे कायदे सांगतात की स्टेजच्या खाली कलाकारांनी उतरू नये, ज्या बायका आहेत त्या 5च्या वर असू नये. या प्रत्येक डान्स बारमध्ये आता जसं आपण सावलीमध्ये बघितलं 22 बायका होत्या आणि या बायका इतर डान्स बारमध्ये म्हणजे अजून इतर डान्समध्ये तर 40-40 देखील असतात, इथे तर 22 होत्या आणि त्या सगळ्या ग्राहकांमध्ये फिरत असतात, पैसे उधळत असतात, त्यांच्यावरती पैसे उधळले जातात. हे सगळे परवाने जे जर अशा कोणत्या डान्स बारला परवाने दिले असतील तर ते रद्द करण्यासाठी अगदी परफेक्ट डान्स बार आहेत, पण तरी याचे परवाने रद्द होत नाही, इथे रेड होत नाही, पण जिथे पोलिसांना हवे तिथे रेड मात्र नक्की होते. हे सगळं बघून अतिशय विचित्र वाटतंय असं दमानिया यांनी म्हटलंय. सद्यस्थितीत त्यांनी गृह मंत्रालयाकडे मागणी केली आहे की या सगळ्या ठिकाणी रेड्स करून त्याची चौकशी करून योग्य ती कायदे आणि नियमावली आता या संदर्भात बनवली गेली पाहिजे. अशा प्रकारे संपूर्ण प्रतिक्रिया जी आहे, संपूर्ण महत्त्वाची माहिती जी आहे ती दमानिया यांनी दिलेली आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.